हा सिद्धू, दोन तीन दिवस तू शाळेत का बरं नव्हता आला बाळा?
ते ना बाबाला आणि पप्पाला आहे ना नुसतं गावाला जायचं होतं ना म्हणून.
हम्म. हम्म. म्हणून तू आला नाही शाळेत.
हम्म.
मग बाबा आणि पप्पा पोचवायला नव्हते का तुला?
हम्म.
मग घरी कोण होतं?
फक्त मम्मी होती.
मग मम्मीला सांगायचं ना पोचून दे असं. मी रोज फोन करते, सिद्धू का बरं शाळेत येत नाही, सिद्धू का बरं शाळेत येत नाही, आणि तू शाळेतच आला नाही दोन तीन दिवस. हं?
पण तिला घरचं काम लागतं.
मम्मीला घरचं काम राहतं. मग घरचं काम महत्वाचं आहे का तुझी शाळा महत्वाची, सांग बरं मला.
माझी शाळा.
मग तू सांगायचं ना मम्मीला मला शाळेत पोचून दे असं, तू का बरं नाही सांगितलं? हं? का बरं नाही सांगितलं बरं?
माझे बाबा आणि पप्पा म्हणे आज शाळेत नको जाऊ,
हं?
उद्या जाय म्हणे.
हं?
पण आहे ना ते उद्या उद्या म्हणून ते कामच ते तिकडंच जावं पडत होतं, तिकडंच जायला जाता येत होतं, तिकडंच जायचं होतं ना.
हो का? मग तू मम्मीला सांगायचं ना.
पण तिला घरचं काम.
मग काम मी तुला काय सांगितलं, काय महत्वाचं आहे सांग बरं?
शाळा.
शाळा महत्वाची ना. मग तू सांगितलं का बरं नाही? तू मस्तपैकी घरी राहिला. घरी काय कराय केलं मग तू तीन दिवस?
सीस पेन्सिल घेतली, खोल रबर पण घेतलं आणि वहीवर अभ्यास केला आणि मग परत खोडून टाकलं.
हम्म. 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 खोलून टाकलं परत का बरं? का बरं खोडून टाकलं?
पुढे पेज भरून लिहिलं होतं, मग ते लिहायचं कुठं?
जागाच नव्हती. मग तुला नोटबुक घेऊन नाही दिली का बाबांनी पुन्हा?
अं,
हं? <coughs> मग तुझ्याकडे काहीच नव्हतं दुसरं? दीदीची वही पण नव्हती तुझ्या? नाही? आणि तू काय काय पाठ केलं, तुला काय काय येतं सांग बरं मला. तीन चार दिवस तू घरी काय वाचलं? पुस्तक वाचलं का? नाही वाचलं, फक्त लिहिलंच आणि ते पण खोडून टाकलं. मग आज तू वर्गात कशावर लिहिलं?
वहीवरती.
मग वही नव्हती तुझ्याकडे, मग कसं काय? हं?
पण ते खोडून टाकलं होतं ना.
त्याच्यावर लिहिलं का? सकाळपासून भरले नाही मग ते अजून? नाही? आणि तुला ते काही काही अक्षर येत नव्हते, ते यायला लागले का?
नाही.
नाही येत अजून? आणि मी शिकवलं होतं तरी पण नाही येत? नाही येत का बरे बाळा? हं? का बरं येत नाही? इकडे बघ, माझ्याकडे बघ, सांग का बरं येत नाही? तू लक्ष नाही देत ना शिकवताना? हा?
देतो पण ते येते नाही.
का बरं बाळा?
सगळ्या मुलांना येतं आणि तुलाच का बरं येते नाही? हं? लक्ष देशील ना मग तू? नक्की का? माझ्याकडे बघ. आणि बाबांना सांगायचं वही घेऊन दे. बाबांनी काय घेऊन दिलं तुला?
घड्याळ.
घड्याळ घेऊन दिलं. तू मागितलं होतं का?
हम्म.
मग बाबा सगळं घेऊन देतात तुला. मग तू वही का बरं नाही मागितली? घड्याळ मागितलं. एवढं छान घड्याळ घेतलं. किती वाजले तुझ्या घड्याळात? दाखव मला.
चार.
चार वाजून गेले. बापरे. आता सुट्टी किती वाजता होईल आपली?
संध्याकाळी.
किती वाजता? हं? किती वाजता सुट्टी होते आपली? हं? तू घड्याळ घेतो, सगळ्या वस्तू घेतो आणि वहीच का बरं घेत नाही मग? बाबा घेऊन नाही देत का तुला?
ती मोठी वही घेऊन दिली.
मग
पण ते गणितचे पेज आता थोडेसे कस राहिले.
थोडेच राहिले. आणि त्या मोठ्या वहीमध्ये मराठीचं आणि इंग्रजीचं होतं ना मिक्स नोटबुकमध्ये जागा. मग तू फक्त गणिताचाच अभ्यास केला आणि मराठीचा आणि इंग्रजीचा नाही केला का मग घरी? नाही का बरं? तुला थंडी वाजते का मराठीचा अभ्यास करायला? मग? हं? मग का बरं नाही लिहिलं? हं?
नाही लिहिलं.
का बरं पण? हं? का बरं नाही लिहिलं? हं? थंडी वाजली? नाही मग का बरं नाही लिहिलं? हं? लिहायचं हां बेटा. हां, नोटबुक घ्यायला लावायची बाबांना. बाबांकडे खूप सारे पैसे आहेत ना? नाही? मग पप्पांकडे नाही आहे? आणि मग घड्याळ कसं काय घेऊन दिलं तुला एवढं छान? हं? आहेत पैसे ना? इकडे बघ माझ्याकडे.
ते मी सांगितलं होतं म्हणून घेऊन दिलं.
मग तू घड्याळ घ्यायला सांगतो आणि वही घ्यायला का बरं नाही सांगत मग? सांगशील ना? हं, चल आता जागेवर बस आणि अभ्यास कर चल.